नाशिकला लवकरच शिवसेनेचं शिबिर होत आहे विभागीय शिबिर त्या संदर्भात थोडीशी पाहणी करूया नाशिकमध्ये आता आमचे सेवाकर बंद उपनिया झालेले आहेत चर्चा करूया नवीन जिल्हा प्रमुख आहेत जी सूर्यवंशी आहेत प्रमुख उदासराव शिंदे आहेत अशी चर्चा करूया भविष्यात काय करायचं शिबिराची योजना नागतो ना का नाशिकला पाय ठेऊ देणार नाही हे आमचे लोक का म्हणाले याचं आत्मचिंतन भारतीय जनता पक्षाने आणि मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे नाशिकच्या बाबतीत आपण ज्या घोषणा केल्या जी आश्वासनं दिली होती आधी मुख्यमंत्री असतात पूर्ण झाली का हा लोकांचा संताप आहे आता फौज फाट्यामध्ये तुम्ही येणार आणि नाशिकला भेट देऊन जाणार लोकांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समजून लगेच त्यासाठी संविधान वाचावं लागेल संविधान समजून घ्यावं लागेल आणि याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे पूर्वेचे नेते आणि तुरुंगात गेले होते गेले होते ना इंदिरा गांधीने सेन्सॉरशिप लावली आहे इंदिरा गांधी आकाशवाणीवरती कोणाला बोलू देत नाही इंदिरा गांधी विरोधकांचा आवाज इंदिरा गांधी टीका सहन करत नाहीत त्यासाठी अटलबिहारी वगैरे लोकांनी केले होते देवेंद्र फडणवीस राज्याच्या काय म्हणायचं नवीन देह मनाला बेहमान म्हणायचा नाही रिक्षावालाला रिक्षावाला म्हणायचा राही का त्यानंतर जे गद्दार ग्वाहाटीला गेले मग तो इतिहास बदलायचा का हे रेकॉर्ड होते हे जर एखादा कलाकार त्याच्या माध्यमात मी मांडत असेल तर याच्यामध्ये मला चिंता वाटण्याचं कारण नाही काम्रनच्या संदर्भात नाही मला त्यांच्याविषयी माहित नाही आता थोड्या वेळी त्याच्यावरती विधिमंडळात बोलणार आहे पण मी जे बोलतोय ते पक्षाची भूमिका एनसीएन न्यूज साठी रोहनदानी नाशिक